नमस्कार, मी राजकुमार गोपने. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघामधून माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी कोणत्या निंबाळकरांच्या गळ्यात, हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंती आहे, आमचे नमस्ते फलटणचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आमचे नवनवीन व्हिडिओ आपणाला थेट पाहण्यासाठी आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओचा विषय आहे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी कोणत्या निंबाळकरांच्या गळ्यात. लोकसभेची निवडणूक काही दिवसातच जाहीर होणार आहे आणि आता अंतिम उमेदवाऱ्या निश्चित करण्यासाठी मुंबईमध्ये सर्वच पक्षांच्या मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. काल रात्री उशिरा महायुतीच्या तीनही प्रमुख नेत्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक संपन्न झाली आणि यामध्ये भारतीय जनता पक्ष, त्याचबरोबर शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गट किती जागा लढाव्यात याचा या ठिकाणी खल झाला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या ठिकाणी जागा वाटपाचा प्रस्ताव या ठिकाणी मांडलेला असून लवकरच याला अंतिम रूप मिळणार असून कोणत्या जागा भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला व कोणत्या जागा शिवसेना व राष्ट्रवादी वाट्याला हे निश्चित होणार असताना माढा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी मिळवणं अतिशय प्रतिष्ठेचा विषय बनला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी रितसर पक्षाकडे आपला उमेदवारीचा दावा अगोदरच आहे. यामुळं यानंतर जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आणि विद्यमान आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनीही माढा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटाचे तीन आमदार आहेत आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरती आपलाही दावा या ठिकाणी दाखल केलेला आहे. आपले चुलत बंधू श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांना कसल्याही परिस्थितीमध्ये उमेदवारी खेचून आणायची हा चंग बांधलेला असून यासाठी त्यांनी प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. सध्या श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर मुंबई या ठिकाणी तळ ठोकून आहेत. त्याचबरोबर खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. यामुळं संपूर्ण माढा मतदारसंघामध्ये हा जो प्रतिष्ठेचा विषय बनला आहे यामध्ये कोणते निंबाळकर बाजी मारणार आणि उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे, मतदारांचे आणि लोकांचे लक्ष लागलेले आहे. आगामी काही दिवसातच हा तिढा सुटेल अशी लोकांना आशा वाटत असतानाच महाविकास आघाडीने या ठिकाणी जे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार महादेवराव जानकर यांना उमेदवारीसाठी निमंत्रण दिलेलं आहे. आमदार महादेवराव जानकर काय निर्णय घेतात याकडेही आता लोकांचं लक्ष लागलं आहे. त्या अगोदर सर्वात महत्त्वाचा हा विषय ठरणार आहे की जी महायुती आहे यामधील जे दोन पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या दोन्हीमधून ही जागा नेमकी कुणाला सुटणार आणि कोणत्या निंबाळकरांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार याची आतुरता आता संपूर्ण माढा लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांसह मतदार आणि फलटणकरांना लागलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर्स करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.